नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता उन्हाळा संपत आला आहे आणि काही दिवसातच पावसाला सुरुवात होईल. अशा परिस्थितीमध्ये पावसाळा सुरू होण्यापूर्वी आपल्या गावरान कोंबड्यांसाठी शेड तयार करताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी, अथवा आपल्याकडे जर जुना शेड असेल तर या जुन्या शेडमध्ये कशा पद्धतीनं दुरुस्ती करून घ्यावी की ज्यामुळे पावसाळ्यामध्ये या पावसाचा आपल्या गावरान कोंबड्यांना अजिबात त्रास होणार नाही. या प्रश्नांचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल जर आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक कास्तकार बांधवाला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की सामान्य कुक्कुटपालक बांधवांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता उन्हाळा संपत आला आहे आणि काही दिवसात पावसाला सुरुवात होईल आणि पावसाळ्यामध्ये कोंबड्यांवरती आजार मोठ्या प्रमाणात येतात. मग या आजारांपासून जर कोंबड्यांचं संरक्षण करायचं असेल तर कोंबड्यांसाठी आदर्श शेड असायला हवा. मग जर आपण नवीन कुक्कुटपालक बांधव असाल, आपण नवीन शेड तयार करत असाल तर पावसाळ्यापूर्वी पावसाळ्यासाठी शेड तयार करत असताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी आणि जर आपल्याकडे जुना शेड असेल तर या जुन्या शेडमध्ये कोणता बदल करावा की ज्यामुळे कसल्याही प्रकारचा त्रास या पावसाळ्यामध्ये आपल्या कोंबड्यांना या ठिकाणी होणार नाही. यामुळे मित्रांनो, मी या महत्त्वाच्या गोष्टीचं विश्लेषण आज करणार आहे. कोणत्या चुका आहेत की ज्या पावसाळ्यात चालणार नाहीत, पावसाळ्यामध्ये कोणत्या अडचणी येऊ शकतात आणि त्यांचं निवारण आपण चांगला शेड तयार करून कशा पद्धतीनं करू शकतो हे सगळं समजून घ्यायचंय, हे समजावून सांगणार आहे. त्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की Risingstar parbhani अंतर्गत मी घेऊन आलो आहे या ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची संकल्पना, ज्याच्यामध्ये चांद्यापासून बांद्यापर्यंतचा कोणताही कुक्कुटपालक बांधव सामील होऊ शकतो, ज्याच्यामध्ये उत्पादनापासून विक्री पर्यंत म्हणजे प्रोडक्शन पासून मार्केटिंग पर्यंत आपल्याला संपूर्ण सहकार्य केलं जात आहे, ज्याच्यामध्ये खाद्य खर्च कमी करण्यासाठी पूर्ण मदत, ज्याच्यामध्ये कोंबडीवर आणि पिल्लांवरती आजार येऊच नाही म्हणून कोंबडी व पिल्लांचं लसीकरण कधी व कसं करायचं याबद्दल तंतोतंत माहिती, त्याचबरोबर जर चुकून मुकून गावरान कोंबडीवर व पिल्लांवरती आजार आला तर तात्काळ त्या आजाराला ओळखून त्याच्यावरती उपाय योजना, हॅचरी म्हणजे इन्क्युबेटरचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादनासाठी मदत आणि तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडे यांच्या विक्रीसाठी संपूर्ण सपोर्ट आपल्याला केला जाणार आहे.
याचा अर्थ समजून घ्या की उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे जे आमच्याच्यानं शक्य आहे ते सगळं तुम्हाला या ठिकाणी मदतीच्या रूपानं दिलं जाईल, ज्यामुळे जगातील कोणती शक्ती आपल्याला आमच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील झाल्यानंतर गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही. काय आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करायचंय? काय आपल्यालाही लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे? मग कशाची वाट बघतात? आजच जॉईन व्हा Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला. यासाठी संपर्क साधा 8421826262 वर. आपण संपर्क साधल्यावर लखन सर तुमच्याशी बोलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये सामील व्हायचंय. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता पाठवायला सांगतील आणि त्यानंतर मग व्हॉट्सअपला तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर जो की 8265088460 आहे, 8265088460 आहे, जो की 8265088460 आहे, तो याच्यावरती काय करायचं मित्रांनो, 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तर आता तुमचा स्क्रीनशॉट आला, तुमचं रजिस्ट्रेशन झालं, तर तुम्हाला काय दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता माझ्या ऑनलाईन मीटिंगमध्ये सामील होता येईल. इतर दिवशी काही पण अडचणी आली तर दुपारी 3 ते 8च्या दरम्यान तुम्ही 8421826262 कॉल करून लखन सरांकडून उत्तर मिळवू शकता. आता बघूयात की मित्रांनो या ठिकाणी आपल्याला आता हे तर झालं की बॉ ट्रेनिंग कशी घ्यायची काय नाही, मी तुमच्यासोबत आहे, त्याचं काही टेन्शन नाही. एक कॉल करा 8421826262. काही जणांचं म्हणणं आहे सर आम्हाला कुक्कुटपालन करायचं आहे आणि त्यासाठी आम्हाला मशीन पाहिजे इन्क्युबेटरची, काही जणांना एक दिवसाची पिल्लं पाहिजेत, कोणाला एका महिन्याची पाहिजेत. तुम्हाला सगळी मदत केली जाईल. तुम्ही काय करा, फक्त एकदा संपर्क साधा लखन सरांशी, संपर्क क्रमांक 8421826262 वर. आता बघा मित्रांनो, पावसाळा येऊन ठेपलाय. पावसाळ्यामध्ये अडचण कोणती असते? पावसाळ्यामध्ये काय होते बघा, आपल्या शेडमध्ये जर पाणी शिरलं तर काय होतंय, आपल्या शेडमध्ये खाली तुम्ही टाकलेली असते धानाची तूस म्हणा, काय पण टाकले, कोणी माती टाकलेली असते, ती होती ओली. ओली झाली की काय होते तुम्हाला माहिती आहे, ओल्या वातावरणामध्ये जीवाणू विषाणू यांची वाढ होते, बुरशी तयार होते. त्याच्यामुळं काय होतं की त्याच्या संपर्कात कोंबड्या आले की कोंबड्यांवरती आजार येतात. म्हणजे अडचण कोणती आहे? पाऊस ही अडचण नाही, तर पावसाळ्यात पाऊस हा आतमध्ये येतो ही अडचण आहे. मग असे उपाय आपल्याला करायचे आहेत की आपल्या शेडमध्ये पाऊस यायला नको, आणि पाऊस आलाच नाही तर ओलेपणा नाही, आणि ओलेपणा नाही तर कोंबड्यांवरती आजार अजिबात येणार नाही. तर मुख्य मित्रांनो 4 गोष्टी येतात. या 4 गोष्टीचं मी तुम्हाला विश्लेषण करून समजावून सांगणार आहे. या चुका करू नका, या गोष्टी फक्त करा तुम्ही, बस तुम्हाला काही पावसाळ्यात टेन्शन घ्यायची गरज राहणार नाही.
पहिली गोष्ट, आपला जो शेड आहे जिकडून भिंत नाही, बघा आपण म्हटलं बा ही पूर्व, ही पश्चिम, ही दक्षिण, ही उत्तर, चारी बाजूंकडून जिकडून समजा भिंत आहे ती बाजू सोडून द्या, पण ज्या साईडनं जाळी आहे त्या साईडनं तुम्हाला काय करायचं मित्रांनो, ताडपत्री लावायची. कशी लावायची ते सांगतो. समजा आता ही एक साईड आहे आणि हा पाईप आहे, हा पाईप असा तुम्ही लावला तर वरची अर्धा एक फूट जागा त्यांना ऑक्सिजन जायला सोडली, तर याच्यामध्ये तुम्हाला काय करायची, अशी आडवी ताडपत्री याच्यात गुंडाळायची, जसं आपला दरवाजाचा पडदा कसा असतो तसं. ज्या वेळेस पाऊस सुरू झाला, लक्षात घ्या मी काय म्हणतो, आता ही ताडपत्री तर आपण लावली, सध्या खाली आहे, पाऊस सुरू झाला तर ताडपत्री खाली राहील, पाऊस गेला ताडपत्री वरी, पुन्हा पाऊस आला ती ताडपत्री खाली. याच्यामुळं काय होईल मला सांगा की जो पाऊस आहे तो आतमध्ये येणार आहे का? आणि पाऊस आतमध्ये येणार 100% नाही. आणि पाऊसच आतमध्ये नाही आला तर आतमध्ये ओलं होईल का मित्रांनो? तो होणार नाही. म्हणजे साईडनं जो पाऊस येणार आहे त्याला जर आपण रोखलं तर एक काम इथं झालं असं आपण म्हणू शकतो. आता काही जण म्हणतात सर ते पडदे टाकले आणि वाऱ्यामुळे पडदे उडाल्यावर काय करा, काय करा, खाली बाहेरच्या साईडनं कॉन्क्रीटमध्ये गजा आथरा, त्याला काय करा, त्या ताडपत्रीला दोन साईडनं दोन दोऱ्या बांधा, नाही सेंटरला एक, आणि त्या दोऱ्या त्या ह्याला बांधायच्या गजाला, म्हणजे ती ताडपत्री उडणार नाही. म्हणजे पाऊस आला तर पाऊस आतमध्ये जाणार नाही आणि वादळ वगैरे आलं तर ती ताडपत्री फाटणार बी नाही आणि उडणार पण नाही, काय टेन्शन घ्यायची गरज नाही. दुसरा आता या ठिकाणी मुद्दा लक्षात, पहिला लक्षात आला ना की ताडपत्री लावणं बंधनकारक आहे. दुसरा मुद्दा, उन्हाळ्यामध्ये आपण उन्हापासून संरक्षण व्हावं म्हणून त्या पत्राच्या वरी सिमेंटचा असो लोखंडाचं पत्तर असो, त्याच्यावर आपण काय केलं बा, ऊसाची पाचट, तुराट्या, पराट्या, कडब्याच्या पेंड्या टाकल्या. आता पाऊस सुरू झाला की तुम्ही ते सगळं काढून टाका आणि वरचं जे ते साफसफाई करा, नाही तर काय होते तिथं पाणी साचते आणि हे पाणी साचलं की इथं काय होते मित्रांनो की डासांची पैदास वाढते. आणि तुम्हाला माहिती आहे आधीच पावसाळ्यामध्ये ओल झाले की जीवाणू विषाणू वाढतात आणि अडचणींचा सामना करावा लागतो. यामुळे ही काळजी घ्या. नाही घेतली तर मग विनाकारण आपल्याला त्या ठिकाणी आजार वाढण्याची भीती असते मित्रांनो. फार सोपं आहे, एकदा झाडून गिडून काढलं, वरचं मस्त साफ केलं की आपलं काम इथं संपलं. नाही केलं तर अडचणीचा सामना करावा लागणार आहे, लक्षात घ्या. तिसरं काम मित्रांनो, किंवा तिसरी गोष्ट लक्षात ठेवा, तर शेड तयार करत असताना जुना शेड असेल तर काय करायचं आहे, वरच्या साईडला आपले जे लोखंडाचे पत्रे आहेत त्याला छिद्र बिद्र आहेत का बघा, आणि छिद्र असतील छोटाले बुजून टाका, लईच मोठे छिद्र आहेत भगदाडच पडले तर ते पत्र बदलून टाका. म्हणजे वरून एक सुद्धा थेंब खाली येण्याची त्या ठिकाणी शक्यता ठेवू नका. आणि जे नवीन शेड तयार करेल त्यांनी जुनं पत्र वरी वापरू नका, नवीनच पत्रांचा वरी वापर करा, एवढी विनंती आहे मित्रांनो. आणि ताडपत्री लावायचं तर तुम्हाला कळाले म्हणजे टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि शेवटचा मुद्दा मित्रांनो की जी खालची बाजू आहे तुम्हाला समजावून सांगतो. आता खालची बाजू म्हणजे काय की बाबा कोंबड्या ज्याच्यावर बसतात उठतात ती जागा.
तर पावसाळा सुरू झाला तर पावसाळा सुरू होण्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे की इथं धानाची तूसच वापरायची, म्हणून धानाच्या तुशीची खरेदी करून टाका. धानाची तूस खरेदी केली, मग काय करायचे, आतली साफसफाई करून घ्या. जो काही स्प्रे आहे समजा तो स्प्रे B904चा मारा. सगळं निर्जंतुकीकरण झाल्यावर त्या ठिकाणी तुम्ही काय करा, कोरडी असणारी ही नवीन धानाची तूस टाका. टाकली काय होते बाबा, आपण तर ताडपत्री लावली, पाणी येणार नाही, वरून सुद्धा छिद्र सोडले नाही, पाणी येणार नाही, पण ड्रिंकरमधलं पाणी तर खाली सांडू शकतंय ना. शिवाय आता मला सांगा, कोंबडीनं बाहेरचं खाल्लं ओलसर तर पातळ संडास करणार, तर यामुळं ही पण ओल राहते ना. आणि चुकून मुकून काय पाणी आलं, कोंबडी भिजून आली तर त्याच्यातले जे थेंब खाली पडतात, तर जर तूच कोरडी असेल तर ती सगळी शोषून घेईल, आणि तिनं शोषून घेतलं तर कोरडेपणा राहील. आणि तुम्हाला माहित आहे की पावसाळ्यात कोरडेपणा तर ठेवायचा आहे, ओलेपणा राहिला की आजार येणार, आजार आले की कोंबड्या दगावणार. कोरडेपणा राहिला तर जीवाणू विषाणूची पैदास होण्यासाठी अनुकूल वातावरण राहणार नाही आणि त्यामुळे आपल्या कोंबड्या अजिबात आजारी पडणार नाही. लक्षात घ्या मित्रांनो चार गोष्टी. पहिली गोष्ट, जुना शेड असला तर ताडपत्री बाहेरून लावा, नवीन शेड असेल तर ताडपत्री लावण्याचं प्रयोजन करा. दुसरी गोष्ट, जुना शेड असेल तर वरच्या साईडला तुम्ही ऊसाची पाचड, कडव्याच्या पेंड्या, तुराट्या पराट्या टाकल्यात काढून टाका, नवीन शेडला तर गरजच नाही. तिसरी गोष्ट की तुम्ही नवीन शेड करताना नवीन पत्र वापरा ज्याला छिद्र नाहीत अशी, आणि जुना शेड असेल आणि छिद्र बिद्र असतील तर बुजून टाका. लईच खराब एखादं पत्र झालं असेल तर नवीन पत्र त्या ठिकाणी टाकून द्या. आणि एक काळजी घ्या, जुना शेड असो नवीन शेड असो, आपण पावसाळ्यामध्ये त्यात कोंबड्या सोडणार त्याच्यापूर्वी धानाची तूस नवीन वापरा. ही तूस जर नवीन असेल तर तिला 90 ते 120 दिवस काही होत नाही, म्हणजे पावसाळा संपेपर्यंत तुम्हाला ही तूस बदलण्याची आवश्यकता नाही. या चार गोष्टी केल्या किंवा असं म्हणू की या चार जर चुका आपण टाळल्या तर 100% पावसाळ्यात तुम्हाला कसल्याही प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागणार नाही आणि तुमची एकही कोंबडी आजारी पडणार नाही. आणि मला सांगा, तुमची कोंबडी आजारी पडली नाही तर या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की कोंबडी जर जगली वाचली तर सोन्याचं अंड देते, एवढी कमाई करून देते. मग मित्रांनो, ही गोष्ट माहीत असून सुद्धा तिच्या जीवाशी आपण का खेळतो? पण खरं सांगा, मी या सांगितलेल्या गोष्टी काय अवघड आहेत का हो? अजिबात नाहीत, पण आपल्याला कंटाळा येतो, आपल्याला आळस आहे, एवढं मात्र खरं. मग मला वचन द्या, तुम्ही एवढं कराल ना? 100% मी तुमचा विश्वास ठेवतो, तुम्ही एवढं करून घ्या मित्रांनो. कळकळीची विनंती आहे मित्रांनो, लासोटा गंभोरा ह्या गोष्टी करू हो पुन्हा, पण ज्या गोष्टी हातात आहेत त्या तर पहिले करू ना. एकदा शेड बनवल्या पुन्हा पुन्हा बदल करता येतो का? नाही. तर म्हणून शेडमध्ये या बदलाचा तुम्ही वापर करा मित्रांनो. आणि कृपया पावसाळ्यामध्ये पाऊस किंवा पावसाचे थेंब हे आतमध्ये येऊच नाही यासाठी मी सांगितल्याप्रमाणे नियोजन करा, अडचणींचा आपणास सामना करावा लागणार नाही.
तर या पद्धतीची माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो. ही माहिती घेतल्यामुळे कित्येक कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. आपल्याला सुद्धा वाटते लाखोंचा निव्वळ नफा कमवावा, पण योग्य मार्गदर्शन आजवर मिळालं नाही. पण इथून पुढे तुम्हाला मार्गदर्शन करणं ही माझी जबाबदारी आहे. म्हणून चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या प्रत्येक बेरोजगार युवकाला, युवतीला, त्यासोबत दिव्यांग विकलांग व्यक्तीला, वयस्कर मंडळीच्या सदस्याला आमंत्रित करतोय हा आपला मित्र उदय लाड की रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हा आणि लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा हा मार्ग तुम्ही स्वीकारा. तुम्हाला आमच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं असेल तर तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. तुमचा संपर्क आमच्याशी साधला गेला की लखन सर तुमच्याशी बोलतील. लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. एवढी संपूर्ण डिटेल माहिती आल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी माझा PhonePe, Google Pay number Lakhan sir देतील, जो आहे 8265088460, 8265088460, 8265088460. यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवला तर तुम्हाला ट्रेनिंगच्या ग्रुपमध्ये सामील करून घेतल्या जाईल आणि तिथपासून तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कोणीही वंचित करू शकणार नाही. त्याबरोबरच मित्रांनो, आपली मार्केटिंगची व इतर चिंता दूर करण्यासाठी आपण 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. जर आपल्यालाही आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर आपण व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवा. तुम्हाला तात्काळ तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल, ज्यामुळे तुमच्या ओळखी वाढतील व मार्केटिंगमध्ये मदत होईल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ की पावसाळ्यापूर्वी शेड तयार करत असताना कोणती काळजी घ्यावी अथवा पावसाळ्यापूर्वी जुना शेड कसा दुरुस्त करावा, ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. याबद्दल काही प्रश्न असतील तर तीही विचारा. येत्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. आवडला असणार आपणास हा व्हिडिओ तर तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा, ज्यामुळे प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाला होईल 100% या ठिकाणी मदत.
त्याचबरोबर मित्रांनो, जर आपलं सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्रत्येक कास्तकार बांधवाला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटील, या घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.